उडीतील संतापजन प्रकार वसतिगृहातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून सक्तीचे शेतीकाम पालक संतप्त प्रशासन अजूनही मौन शिक्षणासाठी वसतिगृहात दाखल झालेल्या मागासवर्गीय आणि अल्पवयीन विद्यार्थ्यांचा वसतिगृहात अधीक्षकांकडून स्वतःच्या शेतात मजूर म्हणून गैरवापर केल्याचे आरोप समोर आल्यानंतर उडगी परिसरात संतापाची लाट उसळली आहे माहितीनुसार विद्यार्थ्यांना रोज सकाळ संध्याकाळ जबरदस्तीने शेतात कामाला पाठवले जात होते तसेच विरोध केल्यास मुलांना धमकवण्यात येत असल्याचे आरोप करण्यात आले आहेत हा प्रकार काही महिन्यांपासून सुरू असल्याची शक्यता व्यक्त होत असून पालकांनी कठोर शब्दात निषेध नोंदविला आहे दरम्यान स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधूनही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही यामुळे पालक व गावकरी अधिक आक्रोशित झाले आहेत संतप्त पालकांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सामूहिक तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे या प्रकरणामुळे वसतिगृहाच्या संपूर्ण व्यवस्थापनेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे संरक्षण सुरक्षितता शिक्षणाचा अधिकार आणि मूलभूत हक्कांचे उल्लंघन या मुद्द्यांवर चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे चौकशी दरम्यान आणखीन अनेक गोष्टी उजेडात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे